नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कोल्हापूर जैन महामंडळाला लवकरच आर्थिक पाठबळ देणार पंचकल्याण प्रतिष्ठा. महामस्तकाभिषेक महोत्सवात दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आश्वासित. वेगवेगळ्या समाजातील घटकांना, संघटनांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी, मागण्या पूर्ण करण्यासाठी,
त्यांची व्यावसायिक, आर्थिक, रोजगाराची स्थिती सुधारण्यासाठी प्रामुख्याने त्या महामंडळाची स्थापना ही राज्य सरकारच्या माध्यमातून केली जाते. कोल्हापूरमध्ये पंचकल्याण प्रतिष्ठा महामस्तकाभिषेक महोत्सवात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित असताना त्यांनी जैन समाज महामंडळाची केलेली स्थापना त्यांना कशाप्रकारे मदत करता येईल, तसेच जैन समाजाने सुचवलेल्या सूचना या संदर्भात सविस्तर माहिती आपल्या भाषणातून दिली. यावेळी देवेंद्र फडणवीस म्हणाले, एकनाथ शिंदे, अजितदादा आम्ही सगळ्यांनी मिळून देशामध्ये पहिल्यांदा आपल्या जैन समाजाकरता महामंडळ तयार केले. हे महामंडळ नवीन आहे, त्यामध्ये आपण काही सुधारणा सुचवल्या आहेत, त्यात काही नवीन कार्यक्रम झाले पाहिजे, काही नवीन योजना झाल्या पाहिजेत, पुढील पिढीला व्यवसायाच्या दृष्टीने चांगल्या प्रकारे योजना मिळाल्या पाहिजे. त्यामुळे मी सांगू इच्छितो, आम्ही काही कारवाई सुरू केलेली आहे आणि लवकरच अशा महामंडळांना बळकट करून त्यांना चांगले आर्थिक पाठबळ देऊन त्या माध्यमातून समाजातील जी नवीन पिढी आहे ती आपल्या पायावर उभी राहिली पाहिजे. या पिढीने आपल्या समाजाचे, देशाचे नाव मोठे केले पाहिजे. मी या महोत्सवाला मनापासून शुभेच्छा देतो. तसेच इतर पुराचे वगैरे आपण जे प्रश्न निर्माण केले त्यावर आम्ही लक्ष ठेवून आहोत. त्यासाठी समिती देखील गठीत केली आहे. त्या समितीचे काम अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळे आपल्या सांगली, कोल्हापूर या भागांना पुराचा धोका होणार नाही, त्यासाठी आपण निश्चितच प्रयत्न करू, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या महोत्सवात सविस्तर माहिती सांगत आपले भाषण संपवत असताना गुरुवर्य आणि समस्त जमलेले लोक यांचे आभार मानले.
एकनाथराव शिंदेजी असतील, अजितदादा असतील, आम्ही सगळ्यांनी मिळून देशामध्ये पहिल्यांदा आपल्या जैन समाजाकरता एक महामंडळ आपण तयार केलं. आता हे महामंडळ नवीन आहे, त्याच्यामध्ये काही सुधारणा आपण सुचवलेल्या आहेत, त्यातले काही नवीन कार्यक्रम झाले पाहिजेत, त्यातनं काही नवीन योजना झाल्या पाहिजेत, आमच्या नव्या पिढीला त्या ठिकाणी व्यवसायाच्या दृष्टीनं काही नवीन अशा प्रकारच्या योजना मिळाल्या पाहिजेत. तर मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की या संदर्भात आम्ही कारवाई सुरू केलेली आहे आणि लवकरच ही महामंडळं बळकट करून त्याला चांगलं आर्थिक पाठबळ देऊन त्या माध्यमातनं स्त्री आहे ही स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे. या पिढीने आपल्या समाजाचं, देशाचं नाव मोठं केलं पाहिजे. आणि अर्थातच जैन समाजामध्ये जे सातत्याने सांगितलं जातं, लर्न, अर्न आणि रिटर्न, म्हणजे शिका, कमवा आणि समाजाला परत करा. तशा पद्धतीनं परत करण्याकरता एक मजबूत पिढी उभं करण्याचं काम या महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला कसं करता येईल हा प्रयत्न आमचा निश्चितपणे असेल. मी आज या महोत्सवाला अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. त्यासोबत आपण अलमट्टीचे, पुराचे जे प्रश्न मांडलेले आहेत त्याच्यावर पूर्णपणे लक्ष ठेवून आम्ही आहोत. त्याची समिती आपण तयार केलेली आहे, त्या समितीचं काम अंतिम टप्प्यामध्ये आहे. सगळा स्टडी करून आवश्यकता असेल तर त्यामध्ये सुप्रीम कोर्टापर्यंत जाण्याची तयारी देखील आपण करून ठेवलेली आहे. त्यामुळे कुठल्याही सर्व मुनिजनांचे आशीर्वाद घेतो, त्यांना एवढीच विनंती करतो की जनतेने आम्हाला मोठा आशीर्वाद दिलाय, पण जेव्हा मोठा आशीर्वाद मिळतो त्यावेळी जबाबदारी देखील मोठी असते आणि अनेक वेळा या मार्गाने चालत असताना व्यक्ती किंवा राजसत्ता ही भटकण्याचे बरेच प्रसंग असतात. आपला आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या. आपला आशीर्वाद आम्हाला एवढाच हवा की ज्या सन्मार्गाने आम्हाला चालायचं आहे त्या सन्मार्गावरनं आम्ही कधीही ढळणार नाही, कधीही राजसत्तेचा उपयोग स्वतःकरता करणार नाही, तर नेहमी जनकल्याणाकरताच याचा उपयोग आम्ही करू. एवढाच आशीर्वाद आपण आम्हाला द्यावा एवढी आपल्याला विनंती करतो. आपण जे स्वागत केलं, सत्कार केला, मानपत्र दिलं, खरं म्हणजे त्या मानपत्राला पात्र होण्याचा प्रयत्न हा भविष्यामध्ये निश्चितपणे आम्ही करू एवढंच आपल्याला सांगतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.